नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी के तैसी या सदरात पुन्हा एकवार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, तसं तर आजचा दिवस हा संपूर्ण देशाच्या दृष्टीने दुःखद दिवस आहे. कालच काश्मीरच्या पहलगाममध्ये आपल्या अनेक निष्पाप भावंडांची हत्या काही क्रूर कर्म्यांनी केली. काही अतिरेक्यांनी आपले हे सगळे भावंड बेसावध असताना यांच्यावर बेछूट गोळीबार करून त्यांचा जीव घेतला. आपण या आपल्या सगळ्या निष्पाप भावंडांना श्रद्धांजली व्यक्त करून पुढे जाऊया. मित्रांनो, पहलगाममध्ये ज्या अतिरेक्यांनी आपल्या निष्पाप भावंडांवर हल्ला केला, केंद्र शासन त्यांना ठेचणार आहे हे निश्चित, कारण ते शोधता येतील. देशाचे गृहमंत्री माननीय अमितभाई शहा अत्यंत त्वरेने काश्मीरकडे कालच निघाले. यांची लिंक घेऊन यांना ठेचता येईल. मात्र अनेक वर्षापासून राज्याच्या उपराजधानीत म्हणजे नागपूरमध्ये शिक्षण क्षेत्रात काही अतिरेक्यांनी जो धुमाकूळ घातला होता, धुमाकूळ घातला आहे मित्रांनो, त्यामुळे आपली भावी पिढीच बर्बाद होईल की काय अशी शंका घ्यायला वाव आहे. राज्य शासनाने मनावर घेतलंय.
या संपूर्ण हल्ल्याला आणि त्यातून जो मारलाय डल्ला त्याला कारणीभूत असणाऱ्या अधिकाऱ्यांना वेचून वेचून राज्य शासन तुरुंगात पाठवत आहे. मित्रांनो, कालच मी राज्याचे मुख्य माहिती आयुक्त सन्माननीय राहुल पांडे साहेब यांची परवाकडेच त्या पदावर नियुक्ती झाल्यामुळे त्यांची सदिच्छा भेट घेतली, त्यांचं अभिनंदन केलं. मित्रांनो, हे राहुल पांडे साहेब जे आहेत ते पूर्वाश्रमीचे पत्रकार, त्यामुळे त्यांनी माझ्याशी माहिती अधिकार कायद्यात <clears throat> तसेच इतरही काही विषयांवर अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात चर्चा केली. त्यातला एक मुद्दा सांगतो. जेव्हा राहुल पांडे साहेब आणि माझी नागपूरमध्ये घडलेल्या शिक्षण क्षेत्रातल्या दरोड्यावर चर्चा होत होती, त्यावेळेला त्यांनी सांगितलं की अधिकारी खूप निर्डावलेले आहेत, प्रचंड निर्डावलेले आहेत. त्यांनी सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्याच मतदारसंघात असा प्रमाद करून टाकला. पण ते मला हेही म्हणाले की भारती, नागपूरमध्ये झालेला हा जो भ्रष्ट प्रकार आहे याला तेथील कार्यकर्त्यांनीच उजेडात आणले. म्हणजे नागपुरात जसे काही भ्रष्ट आहेत तसे जागृत नागरिक देखील आहेत आणि त्यांनी या भ्रष्टाचाराचा भंडाफोड केला. हे मी एवढ्यासाठी नमूद करतोय मित्रांनो की आता सुमारे आठ दहा दिवस झाले नागपुरातला शिक्षण क्षेत्रातला भ्रष्टाचार उघडकीस येऊन साहजिकच आठ दहा दिवस झाल्यामुळे त्याची तीव्रता हळूहळू कमी होते. त्याला कारणही असं आहे मित्रांनो, या घोटाळ्याला उघडकीस आणण्यामध्ये ज्यांचा मोठा वाटा आहे असे प्रसिद्धी माध्यमातले जे आपले मित्र आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांना रोज नवीन एक विषय असतो. आणि एवढा मोठा समाज आहे, काही ना काही घात अपघात असे भ्रष्टाचाराचे विषय हे घडत असतात. त्यामुळे कोणा एकाच विषयावर त्यांना फार दिवस टिकून राहता येत नाही, कारण सगळ्याच विषयांना त्यांना समसमान न्याय द्यायचा असतो. मित्रांनो, इथून आपली जबाबदारी सुरू होते. जसं एवढा प्रचंड मोठा घोटाळा, खूप मोठे उच्चपदस्थ अधिकारी त्यांच्या विरोधात नागपुरातल्या काही कार्यकर्त्यांनी मोठ्या जोमाने माहिती अधिकारात माहिती घेऊन यांचा कच्चा चिठ्ठा उलगडला. त्याचप्रमाणे मित्रांनो, आता आपली देखील जबाबदारी आहे की आपापल्या क्षेत्रात, भागात अनेक माहिती अधिकार कार्यकर्ते आहेत, अनेक सजग पत्रकार मित्र आहेत, यांच्या मदतीने, यांच्या सहकार्याने, यांच्या मार्गदर्शनाने आपापल्या भागात गेल्या दोन चार पाच सात वर्षात फार मागे जाऊ नये, कारण त्याचं करून एक भ्रष्ट मंडळी माहिती द्यायला नकार देता, कारण प्रचंड निर्डावलेले आहेत. तर आपापल्या जिल्ह्याच्या शिक्षणाधिकाऱ्याकडे, मग तो प्राथमिक असो, माध्यमिक असो, उच्च माध्यमिक असो, त्यांच्याकडे गेल्या पाच सात वर्षात त्यांनी दिलेल्या मान्यता संबंधीची माहिती आपण मागायला हवी. नागपूरच नाही, सबंध महाराष्ट्रभरात ही परिस्थिती आहे की बोगस मान्यता या सार्वत्रिक आहेत. तर इथून आपली जबाबदारी अशी सुरू होते मित्रांनो की आपापल्या जिल्ह्यातल्या या शिक्षणाधिकारी महोदयांकडे ही माहिती आपण मागायला हवी.
एक सांगून ठेवतो, समजा ही माहिती मागणं आपल्याला काही कारणाने जमत नाही, अर्ज करायला जमत नाही किंवा अजून काही, तर मित्रांनो आपण थेट मला संपर्क केला तरी चालेल. माझा मोबाईल क्रमांक आहे त्र्याऐंशी नव्वद चोपन्न पंचावन्न अठ्ठ्याऐंशी. ह्या नंबरवर माझ्याकडे जर माहिती मागितली तर अर्ज नेमका कसा करायचा, त्याच्यात कोणकोणते मुद्दे नमूद केले पाहिजे, हे मी आजवरच्या अनुभवाने आपल्याला सांगू शकतो. त्यामुळे होईल काय मित्रांनो, हे चुकीचे कामं करणाऱ्या अधिकाऱ्यांवर आपण एक दबाव गट निर्माण करू शकतो. ते एकूणच समाजहिताच्या दृष्टीने आवश्यक आहे. मला काय त्याचे, यातनं बाहेर निघा, कारण शेवटी हा आपल्या भावी पिढ्यांच्या अस्तित्वाचा देखील प्रश्न आहे. अहो, शिक्षकच बोगस असले, शिक्षकच शिक्षित नसले तर ते तुमच्या माझ्या पाल्यांना काय शिकवतील? आणि लहान बालकं, लहान मुलं हे तर कच्चे मडके असतात, त्यांना यातलं फारसं गम्य नसतं. ही काळजी आपण वाहिली पाहिजे. हे कोणीच करणार नाही, तुम्हाला सांगतो मित्रांनो. प्रस्ताव बोगस असले, खोटे नाटे असले, कागदपत्र चुकीचे असले तरी देखील शिक्षणाधिकारी ते दाखल करून घेतो, तो प्रस्ताव वरील कार्यालयाला पाठवतो आणि बाकी त्याची प्रक्रिया तर आपल्याला माहिती आहे. प्रत्येक टेबलावर थोडं थोडं शेण ठेवायचं पैशाच्या रूपात आणि मान्यता प्राप्त करून घ्यायच्या. आमच्या धुळे जिल्ह्यात तर बरेच शिक्षक असे आहेत की जे संस्था चालकाच्या घरी पाणी भरता, शेतावर राखण करता, त्यांच्या मुलाबाळांना शाळेत शाळेत आणणं नेणं हे कामं करता आणि संध्याकाळ उलटल्यानंतर शिक्षण संस्था चालकांची ते इतर चाकरी करता.
दारू आणणे, दारू पाजणे, दारू जास्त झाली तर त्याला घरपर्यंत पोचवणे आणि इतर नानाविध उद्योग. कारण कोणतीही लायकी नसताना त्याला साठ सत्तर ऐंशी हजार रुपये, काही ठिकाणी तर कदाचित लाख लाख रुपये पगार मिळतो. त्यांना मिळो पगार, पण होतं काय मित्रांनो की आपल्या पुढच्या पिढ्या बरबादीकडे चालल्या आहेत. तुम्ही किंवा मी आपण पाल्यांना शाळेत का टाकतो? शाळेत शिक्षण मिळावं म्हणून. आणि त्या शाळांमध्ये जर असे शिक्षक असले, काय मुलं शिकतील? कुठे सशक्त आणि सक्षम पिढी निर्माण होऊ शकते मित्रांनो? त्यामुळे हा धोका आपण वेळीच ओळखला पाहिजे आणि या चोरांवर आजच अंकुश आणलं पाहिजे, अशी मी आपल्या सर्वांना हात जोडून नम्र विनंती करतो. मित्रांनो, येथेच थांबतो आणि आपल्याला जोडून एक विनंती करतो की माझ्या या यूट्यूब चॅनलला आपण जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला उपकृत करा, हीच विनंती. एवढे बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.